नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे वाजलेत नऊ आणि आम्ही चाललो आहे हॉस्पिटलला. आणि सोना, मी आणि रोशन आम्हाला तिघांना जायला आहे ना मना केलं होतं तिच्या पप्पांनी की तिघंजण जाऊ नका, एक जण बसने जा. पण प्रॉब्लेम असा आहे मग एक पाठीमागं राहतं, दोघंजण पुढं जातात आणि परत मग नंबर लावायचं म्हटलं तरी प्रॉब्लेम होतात.
होय सोना,
त्याच्यामुळे मग तिघं सोबतच चाललेलं आहे.
सोनाला फिरायला चालवलेली. हा. तर खूप ऊन आहे बरं का पुण्यामध्ये, लय ऊन झालेलं आहे. आता वाजलेत नऊ आणि तरी पण एवढं ऊन आहे ना, लय ऊन आहे भरपूर.
तर हॉस्पिटलला माझं काम झाल्यानंतर आहे ना मी आणि रोशन गावाला आलोय आणि सोनाचं काम काय झालं नव्हतं, मग सोना हॉस्पिटलमध्येच थांबलेली आहे. काम झाल्यानंतर ती जाईल घरी. तर आम्ही निघालोय गावाला. म्हटलं गावाला जाऊन येऊ आणि शिक्रापूरमध्ये आलोय.
काय आता
सकाळी ब्रेकफास्ट केला होता, म्हटलं आता काहीतरी खायला पाहिजे म्हणून इथं मिसळ खायला थांबलोय आम्ही.
मिसळ अनलिमिटेड.
अनलिमिटेड आहे का? माझं झालंय आता, रोशन जेवतोय. रोशन सोप आणायला गेलाय, सोप आलाय रोशन. मस्त मिसळ खाल्ली, इथं आईस्क्रीम खाल्ली. Thank you. Bottle घेन दादा. ही आमची ड्रीम, हिच्यावर चाललोय गावाला. आणि इथं आईसाहेब स्नॅक्स सेंटरमध्ये आम्ही मस्त मिसळ खाल्ली, छान होती.
अनलिमिटेड पावसोबत.
तरी ते ना अनलिमिटेड मिसळ आहे बरं का आईसाहेब स्नॅक्स सेंटरमध्ये, आणि खूप छान मिसळ आहे, आवडली आम्हाला, चटकदार आहे एकदम, है ना. रोशननी बिल दिलेलं आहे, रोशन म्हणतो अनलिमिटेड आहे, मला काही माहिती नव्हतं पण रोशन म्हणतो अनलिमिटेड आहे.
अरे तिथं बोर्ड लावलेला आहे.
पण तिथं अनलिमिटेड थोडी लिहिले. हा लिहिले लिहिले, खाली लिहिले, खाली लिहिलेलं आहे, वरती नाही लिहिले.
सगळेच येते ना मग.
निघालोय आता घरी, रोशनला सुट्टी होती त्याच्यामुळे आलोय. बघू गावाला काय काय चाललंय कुणाचं. पण ऊन खूप खतरनाक आहे का रे दादा, खूप खतरनाक ऊन आहे.
चल मी काळा पडेल.
<laughs> तर आईनी ना रोशनला आणि बाबूला माझा आणायला सांगितलं होता आणि बाबू सगळ्यांना देतोय. काय बरोबर दे काय, नाही तर तुला घेशील जास्त आणि मला देशील कमी.
बरं, आता कमी केलं.
हां. आणि हे गहू आहेत ना सगळे वाळायला टाकले होते आईनी, आता वाळून झाले त्यांना परत त्या गोण्या शिवायच्यात आता.
आत्याला दे एवढा एवढा ग्लास आत्याला दे. हा?
आणि ही बघा आमच्या आईच्या आणि पप्पांची जोडी बघा इकडे बसलेली. पप्पा पप्पांची तब्येत ठीक नाही आहे, रोशन जायला आता त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन. आणि आई गेली होती सकाळी भरायला, सकाळी दोघं पण भरायला गेली होती, मस्त मेथी बिथी भरून आलेत आणि आता पप्पा आजारी पडलेत.
काय म्हातारी लेकरं यांची.
ऊनच जास्त आहे काय म्हणायचे.
झाकण लाव बाळा त्याला बाटलीला.
तर आम्ही ना मिसळ वगैरे खाऊन आलेलो आहे, पोटभर मिसळ खाल्ली आणि बाबूनी आता माझा दिलेला आहे.
दे ना आजीला.
म्हणजे मला लय होईल रोशन लय गार आहे.
घे तेवढं,
बाटली दे आजीला.
गाला सांग बाळा,
उन्हाचं थंड प्यायचं असतं.
गाला सांग. घे पिऊन या ना.
काय ग म्हणा, काय गप गप काय हे घे रे तिला. बघा ही आळूची पानं आईची.
गेट लावून घे.
हो हो
किती आम्ही बा ती म- समोरचा माणूस नाही बोलत काही.
चाललो आम्ही आता मेथीची भाजी बघायला काढायला. मका एवढीच काय जनावरांची? दोनच जनावर आहे आता सध्या आईकडं, है ना काय?
वरती आहे ना मग मग
मका आहे ती, ती कणसाची आहे ना, तो का ती लांब दिसतंय का पांढरं पांढरं, तिथं कणसाची मका आहे. येतील आता कणसं पण तोडायला. इथं काय होतं, मकाच होती का? बघा हे पोरग कांदा भरीते वाटतं, पाणी देतो रे कांद्याला. बरे ते लाज होतोय. चल कांदा चांगलं आहे हिरवगार. इकडं सगळं हे आईचं. हे गावात गेले तर काढून टाकायचं ना, काही कशाला ठेवले?
अगं किती बारा सांगितलं त्या दादा.
त्याला म्हणा तुला टाईम नाही का? ट्रॅक्टरवाल्यांना सुद्धा टाईम नाही, अशी तरा झाली. नाही बघा आईचा त्यांचा लसूण चांगला आलाय लसूण. पलीकडच्या याच्यात मेथी काय गावरान आहे का कोणती ती मेथी?
याच्यात गावरान नाही आपली हीच.
होय. तर बघा हे लसूण आहे, लसणाची पात दे बरं का मला थोडीशी.
कधी आता
संध्याकाळी म्हणजे आता जाताना जमन का खुडल्या कशाला माहिती का? बेसना टाकायला, बेसन केल्यावर बेसना टाकायला,
काय हा कांदे पात टाकायची
लसणाची टाकल्यावर चांगलं लागते ना. हे काय काय जवस आहे का ते?
ती जवळ
होय वाळलं तिचं.
आपला अजून फुलूनच.
हे का हे जवस आहे. वाव, कोथिंबीरचा काय वास येतोय का? तो वरलं केलंय गाई.
हम्म.
तर बघा हे जवस आहे, हा सगळा जवसाचा वाफ आहे मला असं वाटतं है ना गाई? पाणी दिलंय ग, सगळा चिखल केलाय. तर जवसाची चटणी एकच नंबर लागते बरं का. आणि जवस खाल्लेलं पण चांगलं असतं म्हणून आईने ना एक वाफा केलेला आहे. आणि हे बघा मोहरी, मोहरी पण चांगली आहेत गाई, चार पाच झाड पण चांगलीच आहेत. त्या मोहरीच्या झाडाला बघा किती शेंगा आहेत. हरभऱ्याला पाणी दिले का? बघा मोहरीला किती शेंगा आलेल्या आहेत. हा इथं दोन चार झाडाचे पण शेंगा इतक्या शेंगा लागल्यात. हे बघा समोरचीला तर किती आहेत, काय शेंगा लागल्यात. एका झाडाला बरीच मोहरी होईल का ग? हम्म. हरभऱ्यात पण जवस टाकली का ह्या वर्षी? मग जवस भरपूर व्हायला बसले. आ मग इथं हरभरा आहे, म्हणलं थोडीशी भाजी घ्यावा खुडून. जवसाला बघा कशी बोंड आलेत आता, त्यामध्ये जवस असणार मग ते वाळलेत आता. तर याला वाळायला अजून लागेल पंधरा वीस दिवस लागतील ना. हो, सरसोची फुलं बघा, मोहरीची फुलं पिवळी पिवळी. आणि तिकडं तेव्हा हे जे आहे ना इथं मका आहे कणसाची, ती येईल तोडायला आता. कामं भरपूर आहेत का गाई?
बाबू आला आमचा. रोशनची सायकल का रे केली का नीट? किती खर्च आला काय नो? नाही विचारलं काय? येते चांगली चालते का? पडते का पडली आता? होय, मग पप्पांना सांगायचं ना सैल असन. हां नाही सैल झाली असन. आणि हो का हे गोठाचं कांदा आहे बरं का, आणि त्याच्या पलीकडं हे जवस वाळून गेलेले. आमचा बाबू लय आजीला मदत करतो अधूनमधून. आज मी येणार म्हणून बाबू घरी राहिला का रे बाबू? <laughs> आहे ना खरं ना? सांग ना, मी येणार म्हणून घरी राहिला ना? हा, लय बाबू हुशार आहे आमचा. आणि आईनी ना हे तीन मी हे कोणती बिरूचे वाफे आहेत तीन बरं का, सांगते ना.
बाबूला सांग ना आणायला बांधतो.
हा आहे शापूचा आणि हा आहे पालकचा आणि हे तीन वाफे परत मेथीचे. आणि आईने केली मेथी उपटायला सुरुवात, आहे की नाही?
हम्म.
आई म्हणतात दहा पंधरा रुपयाला आहे मेथी, आहे ना काही?
आहे ना, जाते ना.
तर चला मी आता आईला जरा मदत करते.
ही गोणी घे बसा. ए रोशन बाबू आहे, अरे दोन गोणी आण बसायला आम्हाला.
बाबू कुठे आहेत?
ते धुतलेली नको आणू बर का.
घरून आणायला सांगते का?
हा
मग मगाशीच नाही आणायची.
आता ध्यानात नाही. धुतलेली नको आणू, दाणं भरायचं.
तर गावावरून आले बरं का आणि साडेआठ वाजले होते आम्हाला पोचायला. खूप उशीर झाला आहे ना रोशन.
हम्म, लई.
आणि आमच्या घरी नाही गेलो बरं का. तर पुढच्या आठवड्यात जेव्हा रोशनला सुट्टी असेल ना तेव्हा परत एकदा जाणार. आणि घरी नाही गेल्यामुळे ना असं करमतच नाही. आत्यांना जर माहिती झालं ना आले होते, आत्या म्हणते इथं येऊन सुद्धा आली नाही, है ना रे दादा?
हम्म.
पण आमचा रोशन म्हटला नको संध्याकाळचं लय ट्रॅफिक होईल म्हटला, परत येऊ. तर पुढच्या वेळेस जाईल आता. आणि जायलाच उशीर झाला होता कारण सकाळी गेलो होतो हॉस्पिटलला, कमांड हॉस्पिटलला. तिथून हॉस्पिटलचं काम होता होता भरपूर टाईम झालेला आम्हाला. किती वाजता निघलो होतो आपण? एक वाजता आहे ना?
हम्म, एक वाजता निघलो होतो.
एक वाजता निघलो होतो. मग अडीच वाजता तर शिक्रापूरमध्ये मिसळ खाल्ली कारण भूक लागली होती भरपूर. सकाळी ब्रेकफास्ट करून गेलो होतो. आणि मग तीन सव्वा तीन तर तिथंच झाले होते. घरी पोचता पोचता चार वाजले होते. त्याच्यामुळे एवढा टाईम झाला, तिकडं जायला टाईमच नाही मिळाला. आणि तरी पण आम्हाला यायला पण घरी साडेआठ वाजले. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.